madhuri परत इली हा अशी चर्चा संपूर्ण गावात पसारली. सगळेजण थरथर कापाक लागले. असा काय घडला होता की madhuri एक भूत बनन गावाकडे इली? ह्या आज आपण आजच्या गोष्टीत बघणार आसव. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण madhuriची एक भयंकर घटना घेऊन इलेलो आसव. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही माका व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि ह्या चॅनलवर तुम्ही जर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. चला तर मग बघूया madhuriची नेमकी काय अशी घटना जी गावात भयंकररित्या पसरत गेली. ही गोष्ट एका खेडेगावातली असा. ह्या सगळ्याची सुरुवात झाली एका अपघातापासून. गावाच्याच बाहेर एका गाडयेचो अपघात झालो. अपघात खूप भीषण होतो, ज्यामुळे गाडयेत असलेले नवरा बायको दोनवले जागीच ठार झाले. पण त्या गाडयेत अजून एक मुलगी होती, जेमतेम दीड दोन वर्षांची. पण तिचं नशीब इतक्या चांगला होता की ते ह्या भयंकर अपघातात सुद्धा वाचली. आणि त्यानंतर ह्या गोष्टीची खरी सुरुवात झाली. ह्या अपघाताची घटना संपूर्ण गावात पसरली. सगळे गावकरी थंय जमा झाले. सगळ्यांका वाटला की ह्यातला कोणच वाचला नाही, पण ती दीड वर्षांची पोरगी मात्र वाचली होती. गावातल्या एका घरात एक कुटुंब राहायचा. त्या कुटुंबातले एक नवरा बायको ज्यांका मूलबाळ होत नाही होता. बरीच वर्षा लग्नाक झाली आणि त्यांची नजर त्या दीड वर्षाच्या मुलीवर गेली. ती मुलगी बघता क्षणी त्यांका खूप आवडली होती. त्यांची अशी इच्छा होती की आमका गावली तर बरा होयत, पण असं करणं शक्य नाही होता, कारण जरी त्या मुलीचे आईवडील त्या अपघातात गेले असले तरी त्यांचे नातेवाईक तर असतीत, त्यामुळे ती मुलगी त्यांच्याकडेच जातली. पोलीस वगैरे इले, चौकशी झाली आणि त्यानंतर त्या मुलीच्या नातेवाईकांच्या शोधात पोलीस लागले. पण त्या मुलीच्या नातेवाईकांचो शोध घेण्यात वेळ लागतलो, मग तोपर्यंत या मुलीचा काय? म्हणून ह्या ज्या जोडप्या होता त्यांनी पोलिसांक विनवणी केल्यान. ती त्यांका म्हणाली की जोपर्यंत ह्या मुलीचे नातेवाईक सापडत नाही तोपर्यंत ह्या बाळ आमच्याकडे राहून दे. पहिल्यांदा पोलीस अजिबात एका तयार होत नाही होते, पण त्यांनी खूपच विनंती केल्यामुळे पोलिसांनी म्हटल्याने की ठीक असा. तेव्हापासून ती दीड वर्षांची पोरगी ह्या गावातल्या एका कुटुंबाकडे सुपूर्त करण्यात आली आणि दुसऱ्या बाजूक पोलीस त्या मुलीच्या नातेवाईकांचा शोध घेऊक लागले.
पण बरेच प्रयत्न करून झाल्यानंतर पोलिसांच्या हाती असा लागला की त्या मुलीचे आईवडील सोडले तर तिच्या मागे अजून कोणच नाही, तिचे नातेवाईक कोण असे सापडलेच नाही, ज्यामुळे ती मुलगी त्या कुटुंबाकडे सुपूर्त करण्यात आली होती. बघता बघता पाच सहा महिने उलटून गेले आणि तोपर्यंत त्या कुटुंबातल्या त्या जोडप्याक त्या मुलीचं खूपच लळो लागलो होतो. ते त्या मुलीक आपलीच मुलगी असा असा मनान संपूर्ण वागणूक, प्रेम आणि सगळा काही देत होते. बघता बघता त्यांनी त्या मुलीचं नाव देखील ठेवल्याने. त्या मुलीचं नाव होतं madhuri. बघता बघता ती गावात एकदम प्रचलित झाली, कारण एका अपघातातून वाचलेली ती madhuri होती, ज्यामुळे सगळे गावकरी तिका चांगले वळखाक लागले आणि हळूहळू ती मोठी होऊक लागली. एक दीड वर्षाची होताच ती बोलाक लागली. तिका आपल्या आईवडिलांबद्दल कायच माहिती नाही होता, पण सहा महिन्यापासून तिका ह्या गावातल्या दाम्पत्यान वाढवल्यान होता, ज्यामुळे ती तेंकाच आपले आई बाबा मानायची. हळूहळू ती बोलाक लागली. मग बघता बघता ती शाळेत जाऊक लागली. तोपर्यंत अजून तिच्या नातेवाईकांचो का अतो पत्तो लागत नाही होतो, पण ही पोरगी मात्र गावातल्या त्या कुटुंबियांमध्ये हळूहळू वाढत होती. बघता बघता ती शाळेत जाऊक लागली आणि त्यानंतर काय तो वेगळोच प्रकार घडाक लागलो, कारण आतापर्यंत इतकी हुशार पोरगी त्यांच्या खंयच्या गावात नाही होती. जेव्हापासून ती शाळेत गेली तेव्हा तिचो शाळेत एकदम पहिलो क्रमांक येऊक लागलो. ती अभ्यासात तर हुशार होतीच, पण त्यासोबत ती दिसाक सुद्धा सुंदर, म्हणजे तिचो हात कोणच पकडूक शकत नाही, ज्यामुळे त्या गावातल्या दाम्पत्य स्वतः खूप भाग्यवान समजायचा की सोन्यासारखी आपल्याक पोरगी गावली, ज्यामुळे सगळे गावकरी खूप खुश होते. दर दिवशी ती शाळेत जायची आणि शिक्षकसुद्धा तिचे खूप लाड करायचे. तिचो शाळेत दरवर्षी पहिलो नंबर यायचो, इतर कोणाक ती संधीच द्यायची नाही, ज्यामुळे गावातल्या लोकांका सुद्धा त्या मुलीवर खूप अभिमान होतो. सगळेजण तिचे लाड करायचे, तिका हवा नको ता बघायचे, कारण ती एका अपघातात गावलेली मुलगी होती. बघता बघता ती पाच वर्षांची झाली, बघता बघता ती पंधरा वर्षांची झाली. सगळा काही एकदम सुरळीत चालू होता आणि त्या कुटुंबान तर असंच ठरवलेल्यान की आता आपलीच पोरगी झाली, हिका काय आता कोण आपल्यापासून हिरावून घेऊक शकत नाही, कारण इतक्या वर्षांमध्ये जर तिचे खंयचे नातेवाईक असते तर स्वतःहून समोर इले असते, पण तसं काय घडला नाही होता. ह्याचो अर्थ असोच होतो की तिचा आता मागे कोण नाही, ज्यामुळे सगळ्यांनी सुटकेचो श्वास सोडल्याने सगळेजण आता असाच म्हणत होते की आता आपल्याच गावची मुलगी असा. पण एक दिवशी असो काय प्रकार घडलो ज्या प्रकारान पूर्ण गावच हादरून गेला.
कारण झाला असा, madhuri नेहमीप्रमाणे आपल्या शाळेत तर गेली, पण ती परत घराकडे परतलीच नाही. घरातल्यांका वाटलं की काहीतरी खेळाक वगैरे गेली असत, पण ती अशी न सांगता कधीच जायची नाही. म्हणून मग ते घरचे तिका शोधत शोधत शाळेपर्यंत इले. शाळेत येऊन बघतात तर शाळा तर पूर्ण बंद करून सगळे गेले होते. थंय खंयची पोरां बिरां नाय होती. त्यांनी आजूबाजूक लगेच तिचो शोध घेवंक सुरवात केल्यानी आनी बघता बघता संपूर्ण गावातली लोकां एकाच गोष्टीच्या पाठी लागली होती की madhuri खया, madhuri गावात नाया. सगळे गावकरी madhuriच्या शोधात लागले. जवळजवळ संध्याकाळ होईत इली होती. शाप काळ्या पडाक लागलेला, पण madhuriचो कायच अत्तो पत्तो लागत नाही होतो. कोणाकच काय समजत नाही होतं की ही गेली खंय आणि कोणीच तिका खंय जाताना बिताना बघूक नाही होता, कारण गावातले सगळेच जण तिका वळखायचे. त्यामुळे ती अशी अचानक खंय गायब झाली हे सगळो प्रश्न लोकांका सतावंक लागलो. एक रात्र निघान गेली, पण ती काय घराकडे परतली नाही ना तिची खंय खबर लागली. ज्यामुळे त्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केल्यानी पोलीससुद्धा तातडीन त्या गावात इले आणि त्यांनी चौकशी सुरू केल्यानी, पण तेंकासुद्धा हाती कसलेच काय पुरावे लागले नाय. पण अशी अचानक ती गायब झाली खंय ह्यो मोठो प्रश्न पोलिसांका पडलो होतो आणि त्या गावकऱ्यांका सुद्धा. ह्या सगळ्यात दोन दिवस उलटान गेले, madhuri काय परत इली नाय. त्यामुळे काही गावकरी म्हणाक लागले की madhuri खंयतरी नक्कीच निघान गेली आसतली. त्यामुळे गावात एक वेगळीच चर्चा रंगली की madhuri आमकां सगळ्यांका सोडून गेली, तिका आपले नातेवाईक सापडले किंवा तिचे नातेवाईक येवन तिका घेवन गेले अशी चर्चा गावात होवंक लागली. पण इतक्या वर्षांनी ह्या असा कसा काय घडला? ह्या आधी असो कधीच प्रकार घडलो नाही होतो. आणि madhuri त्या गावात रावान खूप आनंदी होती. तिच्याकडे बघून असं वाटत नाही होता की तिका हय रावान घुसमट वगैरे होता किंवा तिका हय रावाचो नाया. ती उलट खूप आनंदी रावायची. सगळ्या लोकांशी ती आपुलकीन बोलायची, कोणाक नाय नाय म्हणायची. तिचो सगळ्यांका लळो लागलो होतो. आणि अशा परिस्थितीत ती अचानक गायब झाल्यामुळे सगळे गावकरी एकदम घाबरले होते आणि त्या कुटुंबीयसुद्धा खूपच हैराण झाला होता. ज्या ज्या ठिकाणी शोधूक गावात त्या त्या ठिकाणी ते जाऊन madhuriक शोधत होते, पण तिचो कायच अत्तोपत्तो लागत नाही होतो. पोलीससुद्धा आपल्या परीन सगळो शोध लावचो प्रयत्न करत होते, पण तेंकाव खेच्यातच यश येत नाही होता. आणि ह्या सगळ्या घटनेक बघता बघता पाच सहा महिने उलटान गेले. madhuri परत काय इली नाय. आणि त्याच काही दरम्यान त्यांच्याच गावात एक अशी म्हातारी रवायची जिचा बोलणं अजूनपर्यंत कधीच चुकलं नाया. म्हणजे ती जा काय बोलायची त्या खरा व्हायचा. सहा महिन्यानंतर ती म्हातारी अचानक म्हणाक लागली की madhuri परत येतली हा.
ता ऐकान सगळे गावकरी म्हणाले की नक्कीच काहीतरी आता होऊ शकता. पण सहा महिने उलटान गेल्यामुळे सगळ्यांनीच आशा सोडून दिल्यानी होती. आणि त्यानंतर असो काय प्रकार घडलो ज्या प्रकारान गावातला वातावरणच बदलान गेला. त्या गावात एक सरपंच होते जे याआधी एकदम चांगले, एकदम लोकांशी चांगले वागणारे, कधी कोणी त्यांचं वाईट करूक नाही होता. पण एक दिवशी त्यांची तब्येत इतकी बिघडली की कोणी त्याच्या स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. ते एकदम वेडेपिशासारखे करूक लागले. असं वाटत होता की त्यांका काहीतरी अचानक झाला. सरपंचांच्या घरचे खूपच घाबरले. असा रातोरात त्यांका झाला काय, ज्यामुळे सगळे गावकरी थंय जमले आणि बघता बघता सरपंचांच्या तोंडून असा काय बाहेर पडला ज्याचो गावकऱ्यांनी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. कारण ते वेडेपिशे झाले आणि त्यातच ते म्हणाले की माझ्याकडसून खूप मोठी चूक झाली आणि या चुकीची भरपाई मी करूनच देऊ शकत नाही. गावकऱ्यांनी ता सगळं ऐकल्याने आणि सगळेजण विचारात पडले की असं काय झाला, हे सरपंच असं काय बोलतात. त्यानंतर सरपंच म्हणाक लागले की आपल्या गावातली madhuri माझ्यामुळे तुमका सगळ्यांका सोडून गेली आणि आता ती परत कधीच नाही येवची. ह्या सगळं ऐकून सगळेजण हादरले. जवळजवळ सहा महिन्यांनी madhuriचो विषय परत इलो होतो. तसे गावकरी म्हणाले की काय झाला madhuriसोबत, काय झाला तर आमका सांगा. तेव्हा त्या सरपंचांनी सगळ्या गावकऱ्यांका सांगितल्यानी की माझ्या हातून खूप मोठो अपराध झालो आणि या अपराधाची शिक्षा म्हाका कोणीव कितीव दिली तरी ती पुरेशी नाया. माझ्यामुळे तुमच्या madhuriचो जीव गेलो असा. था ऐकान सगळे गावकरी एकदम चाटच पडले, कारण madhuriचो जीव गेलो म्हणजे ती आता ह्या जगात नाया, ज्यामुळे सगळ्या जणांका धक्को बसलो. त्यानंतर ते सरपंच म्हणाले, माझी मुलगी रेणुका, जिच्यावर सगळे गावकरी जीवापाड प्रेम करायचे, पण जेव्हापासून ही madhuri गावात इली तेव्हापासून माझ्या रेणुकाकडे कोणचीच नजर नाही पडायची. रेणुका हुशार होती पण madhuri एवढी नाही, ज्यामुळे तिचं शाळेत नेहमी दोन नंबर यायचो. madhuriच एक नंबर काढून जायची, ज्यामुळे माझ्या मनात तिच्या विरुद्ध खूप राग होतो. एक दिवशी मी असा काहीसा कृत्य केलंय ज्या कृत्याचो परिणाम ह्यो असो माका भोगूचो लागता. माझे मुंबईतले काही मित्र होते जेंका अशी अनाथ मुलगी हवी होती. जेव्हा माका ह्या समजला तेव्हा मी तेंका सांगितलंय की आमच्या गावात एक अशी अनाथ मुलगी असा, दिसाक सुंदर आणि अभ्यासात तर एकदम अव्वल. जेव्हा मी तेंका ह्या बोललंय तेव्हा ते म्हणाले की माका ही मुलगी हवीच हा. म्हणून मग मी शाळेसून सुटल्यानंतर madhuriक कोणची नजर न पडायच्याच आधी थंयसून उचललंय आणि त्या मुंबईतल्या माणसांका मी सुपूर्त केलंय. ती मुंबईची माणसां madhuriक कायमची घेऊन जाणार होती.
पण जेव्हा त्यांनी madhuri घेतल्यानी आणि ते गाडयेन तिका मुंबईत नेत होते तेव्हा वाटेतच त्यांचो भीषण अपघात झालो आणि त्या अपघातात सगळ्यांचो जागीच मृत्यू झालो. आपली madhuri आपल्या सगळ्यांका सोडून गेली असा काहीसा त्या सरपंचांनी सांगितल्यानी. आणि ह्या ऐकान थंय जमलेल्या सगळ्या गावकऱ्यांच्या डोळ्यात पाणी इला, कारण असा काही घडला असत हेचो त्यांनी कधी स्वप्नात देखील विचार करूक नाही होतो. इतको जीवापाड प्रेम त्यांनी madhuriवर केल्यानी होता आणि आता madhuriचा असा काय झाला या ऐकान कोणाक पहिल्यांदा खराच वाटत नाही होता. पण जा काय होता त्या सरपंचांनी स्वतः सांगितलेल्यानी जा सगळा बघून गावातला वातावरण एकदम दुःखीमय झालेला. एकदम दुःखाची लाटच गावात संपूर्ण पसरली होती. मग लगेचच गावकऱ्यांनी पोलिसांकाही बातमी दिल्यानी तसे पोलीस इले आणि सरपंचांका ताबडतोब घेऊन गेले. पण ता तर सगळा झाला, पण आता त्यांची madhuri त्यांका परत काय मिळणार नाही होती. सगळ्यांनी आशाच सोडून दिल्यानी. जेवढा काही दिवस ती आपल्यासोबत होती ते दिवस चांगले होते असं मनान सगळ्यांच्या मनात ती कायमची घर करून रावली. पण त्यानंतर अचानक असो काहीसो प्रकार घडलो ज्यामुळे परत गावचं वातावरण पूर्णपणे बदलान गेला. एक दिवशी एक गावकरी आरडत आरडत गावात इलो आणि तो म्हणालो, madhuri परत इल्या, madhuri परत इल्या. ता ऐकान गावकरी म्हणाले, अरे झाला काय? तेव्हा त्या माणसान सांगितल्यान की माका गावच्या वेशेवर आपली madhuri दिसली. ता ऐकान सगळ्या गावकऱ्यांका वाटलं की एका भास वगैरे झालो असत. पण बघता बघता असेच प्रकार दोन तीन माणसांसोबत घडले. कोणाक madhuri शेतात दिसाक लागली तर कोणाक विहिरीकडे. ता सगळा बघून गावकरी घाबरले. सगळ्यांका वाटलं की madhuriचा भूतच इला, कारण तिचो जीव ह्या गावातच होतो. म्हणून सगळे गावकरी रात्रीचे बाहेर पडाक घाबराक लागले. कोणाकच समजत नाही होता की आता ह्यो काय प्रकार हा, madhuri तर ह्या जगात नाही, मग ती दिसता कशी हा? तेव्हापासून गावात एक भीतीचं वातावरण निर्माण झाला. madhuriचं भूत इला, त्यामुळे कोणी बाहेर फिरा नको असा काहीसा भयंकर वातावरण झाला होता. पण एक दिवशी जो काय प्रकार घडलो त्या प्रकारान सगळेजण हादरून गेले. मी तुमका पहिल्यांदा सांगितलेलं त्या गावात एक म्हातारी रावायची. तिने सांगितल्यान होता की madhuri परत येतली, ज्यामुळे ह्या सगळ्या जेव्हा लोकांका कळाला तेव्हा सगळेजण म्हणाले की ह्या म्हातारीन सांगितलेला खरा झाला, madhuri आपली परत इली हा, पण ती भूताच्या रूपात इली हा. ता सगळा बघून लोकांनी म्हटल्याने की आता काहीतरी करूचाच लागतला, म्हणून त्यांनी एका माणसाक बोलवून घेतल्यानी. तो माणूस असा जर काय वाईट बीट असत तर बघायचो, पण जेव्हा त्या माणसान ह्या सगळा बघितल्यान तेव्हा त्यांनी जा काय सांगितल्यान ता ऐकान गावकऱ्यांच्या पायाखालचीच जमीनच सरकली. तो माणूस म्हणालो, की madhuri जिवंत असा आणि ह्या जा काय तुमका दिसता ता madhuriचा भूत नसान, ती खरोखर madhuri हा. एका क्षणासाठी सगळेजण एकदम गप्पच झाले. कोणाक काय घडता ताच कळत नाही होता. madhuri एकतर जिवंत हा की मेली याच कोणाक कळा नाय. पण ह्यो माणूस तर म्हणत होतो की madhuri जिवंत हा. म्हणून मग त्याने एक दिवशी madhuriक बोलवणं केल्यान. जेव्हा madhuri परत गावच्या वेशीवर दिसली तेव्हा तो माणूस काही गावकऱ्यांका घेऊन तिच्या जवळ गेलो आणि तेव्हा काय तर खरा खोटा सगळ्यांका समजला. madhuri खरोखर जिवंत होती आणि ती एकदम सुखरूप. ता बघून गावकऱ्यांचे डोळे पाणावले. बघता बघता सगळे गावकरी थंय जमा झाले आणि madhuriक बघूक लागले, कारण त्यांची madhuri परत त्यांच्याकडे इली होती. ता सगळा बघून गावकरी खूप आनंदी झाले. पण अजून सगळ्यांका एकच प्रश्न पडलो होतो की ह्यो कसो काय प्रकार घडलो? तुझो तर अपघातात जीव गेलो होतो, मग तू परत कशी काय इलं? तेव्हा madhuriन एक गोष्ट सगळ्यांका सांगितल्यान. ती म्हणाली, सरपंचांनी मेळान माका मुंबईच्या लोकांकडे स्वाधीन केल्यानी आणि त्यानंतर ते माका मुंबईक घेऊन निघाले होते. माका समजलेला की आता माका ते परत कधीच हाणूचे नाय. मी खूप प्रयत्न केलंय, त्यांच्याकडे विनवणी केलंय, पण त्यांनी माझं ऐकाक नाय आणि ते माका जबरदस्ती मुंबईक घेऊन जावक लागले. पण वाटेत कसो चमत्कार झालो काय माहिती, कोणतरी आडवा इला, एक मोठो प्राणी अचानक धावत इल्यासारखो झालो, ज्यामुळे गाडयेचो ताबो सुटलो आणि ती गाडी सरळ दरीत कोसळली. पण एवढ्या भीषण अपघातात सुद्धा माका वायसाच खरचटला, पण मी मात्र गाडयेच्या बाहेर उडावलंय आणि दरीसून खाली घसरत गेलय. माझं नशीब चांगलं होतं, त्या दरीच्या खाली एक मानवी वस्ती होती. थंयच्या लोकांका मी सापडलंय. त्यांनी मग माझो इलाज केल्याने सहा महिने मी थंयच होतय. जेव्हा माका बरा वाटला तेव्हा मी परत ह्या गावात इलय. पण गावात इल्यानंतर ही सगळी गावची लोकां माका बघून भियाक लागली. माका समजत नाही होते की झाला काया. इतकी प्रेम करणारी माणसं माका अशी भियान पळतत कशाकत, म्हणून मी सुद्धा घाबरलय आणि माझी कधी पुढ्यात येवची हिंमत झाली नाही. मी तीन चार वेळा तुमका भेटाचो प्रयत्न केलंय, पण कोणच माका जवळ घेत नाही होता, उलट माका बघून पळत होता, म्हणून माझी हिंमत होत नाही होती. पण अखेरीस तुम्ही आता सगळेजण माझ्या जवळ इलास. ह्या जेव्हा madhuriन सगळ्यांका सांगितल्यान तेव्हा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी चिला. ह्यो इतको मोठो प्रकार कसो काय घडलो ताच कोणाक समजत नाही होता. पण ह्या जा काय घडलेला ता मात्र त्या गावातलो खंयचोच व्यक्ती आयुष्यात कधीच विसराक शकत नाही होतो. madhuri त्यांची परत इली होती.
आणि गावात परत तसोच आनंद इलो होतो. त्यानंतर गावकऱ्यांनी कधीच त्या माधुरीक आपल्यापासून वेगळा होक दिल्यानी नाय आणि गावच्या सरपंचांका मात्र त्यांच्या चुकीची शिक्षा मिळाली होती. आणि त्यापासून madhuri त्याच गावात राहावक लागली आणि ती लहानाची मोठी झाली. तर अशी काहीशी त्या गावात घडलेली madhuriची एक भयंकर घटना होती. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, तुमका ही गोष्ट कशी वाटली ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका ही गोष्ट आवडली असात तर नक्की ह्या व्हिडिओक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशा गोष्टी आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी ह्या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन उद्या रात्री साडेदहा वाजता.